नमस्कार मैत्रिणींनो, आजपर्यंत भरपूर अशा रेसिपी पाहिल्या असतील तिळाच्या, पण आज आपण तिळाची नवीन रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे चटणी किंवा भाजी. घरात जर काही नसेल तर तिळापासून मस्त अशी सुंदर पाहू शकता अशा प्रकारची भन्नाट चव देणारी चटणी भाजी टिफिनसाठी तुम्ही करू शकता. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, अगदी कशासोबतही खाऊ शकता. एवढी टेस्टेड ही चटणी आहे. तर वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता मार्केटमधून आणलेले आहेत, गावरान आहेत. हे प्रथम मी चाळणीनं चाळून घेतले आहेत, पाकडून घेतलेले आहेत, जे की खालचे बारीक बारीक मातीचे कण आहेत ते निघाले पाहिजेत. तर अशा प्रकारे स्वच्छ करून घेतलेले आहेत. तीळ, पांढरे तीळ दीडशे ग्राम घेतले आहेत मी, पाहू शकता. प्रथम आता आपण हे भाजून घेऊया. सुरू केलेलं आहे, पसरट कढई ठेवलेली आहे. प्रथम आपण तीळ भाजून घेऊया. तीळ अगदी आपल्या लो गॅसवर परतून घ्यायचे आहेत. मस्त असे सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून करपणार नाही आणि आपली तिळाची चटणी कडू लागणार नाही. अशा अशा प्रकारे तिळाचा आवाज आला की आपल्याला तीळ काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता तिळाचा आवाज येत आहे. आता मी काढून घेत आहे. मला ही प्रोसेस व्हायला फक्त दोन ते तीन मिनिटं लागले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेते मी तीळ. एक प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटमध्ये हे तीळ आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत. लागणारे साहित्य तयार करून घेऊया. दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत ते आणि एक टमाटर घेतलेला आहे. प्रथम हे दोन कांदे मी अतिशय बारीक अशा पद्धतीने चिरून घेणार आहे. कांद्याचं प्रमाण आपल्याला जास्तच ठेवायचं आहे. जर कांद्याचं प्रमाण जास्त असेल तर आपली तिळाची चटणी अप्रतिम अशी लागते. तर तुम्ही पाहताच आहात, अतिशय बारीक असा आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा चिरून झालेला आहे. आता मी टमाटरही त्याच कंडिशनमध्ये बारीक असं चिरून घेणार आहे. अशा प्रकारे दोन्ही साहित्य मी चिरून घेतलेलं आहे. तीळ थंड झाले आहेत. आता मिक्सरच्या बाउलमध्ये बारीक करून घेते मी. अशा प्रकारच्या मिक्सरच्या छोट्या बाउलमध्ये आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, पण थंड झाल्यास. अतिशय बारीक असे सारण करून घेतलेलं आहे तिळाचं. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत अगदी मोजकंसं तेल घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, कारण तिळाच्या भाजीचं रश्श्यात तेल भरपूर असं उतरतंय. तेल मी दोन माप घातले आहे. प्रथम कांदा घालायचा आहे.
आणि कांदा अगदी ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अजिबात गडबड करायची नाही. मस्त असा ब्राऊन होई मस्त असा कांदा आपला तळून झालेला आहे. आता पाच सहा कढीपत्त्याचे पानं मी घालत आहे. ते दोन मिनटं तळून झाल्यानंतर आपल्याला टमॅटोमध्ये घालायचं आहे. ही पूर्ण प्रोसेस आपल्याला लो गॅसवर करायची आहे. मस्त रशी टमाट्याची कांद्याची आपल्या चटणीत उतरू द्यायची आहे. आता टमाटर घातल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची प्लेट झाकायची आहे, जेणेकरून टमाटर सॉफ्ट होईल. दोन मिनटं झालेले आहेत प्लेट होऊन मस्त असं आपलं टमाटर सॉफ्ट झालेलं आहे. अशा प्रकारे आपण चमच्यानेही बारीक बारीक करून घेऊ शकतो. पूर्ण एक जीव टमाटर झालं पाहिजे, बारीक बारीक. आता आपल्याला त्यातच चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ, हळद, शिमला मिर्च ही फक्त कलरला आपल्याला यूज करायची आहे. आता हे पूर्ण सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता याच्यात एक खास वस्तू राहिलेली आहे टाकायची. पाहू शकता छोटा खलबत्ता घेतलेला आहे, पाच सहा लसण पाकळ्या आणि अर्धा इंच आले. ही स्पेशली आपल्याला साईडला कुटून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये करायचं नाही, कारण हे आपल्याला पेस्ट ओबडधोबड करायची आहे, जेणेकरून मस्त चटणीला टेस्ट येते. आता मस्त असं तेल सुटलेलं आहे टमाटा कांद्याला. आता ह्यातच आपल्याला हे लसण आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे. खूप मस्त फ्लेवर येतो, खूप मस्त टेस्ट येते. अशा प्रकारे आता मी टाकून घेते. परतून घ्यायचे आहे आपल्याला, तेही दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहे. मस्त कलर आलेला आहे, मस्त स्वाद येत आहे. आता आपल्याला त्यातच थोडासा काळा मसाला घरी बनवलेला टाकायचा आहे, अधिक टेस्ट वाढण्यासाठी, आणि झणझणीत होते आणि चमचमीतही होते, त्यासाठी मी काळा मसाला घातला आहे. आता हे पूर्ण परतून घ्यायचं आहे. प्रथम पाहू शकता पूर्ण सारण एक रूप झालेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यातलं तिळाचं कूट घालायचं आहे.
हे आपण जे तिळाचं सारण केलेलं आहे ते मी पूर्ण घालून घेतलेलं आहे कढईत. आता हे परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये कोमट केलेलं पाणी घालायचं आहे. मिक्सरचा बाऊलही धुवून घेते मी आणि कोमट पाणी टाकते. पाहू शकता मस्त असे मी अर्धा गिलास घातलेला आहे. पहा, आपल्याला शक्यतो कोमटच घालायचं आहे, कारण मस्त रस्सा होतो कोमट घातल्यानंतर. आता हे सारण आपल्याला कमीत कमी दहा मिनटं मस्त लो गॅसवर शिजू द्यायचं आहे. हिंग पावडर टाकायची आहे आपल्याला, मस्त फ्लेवर येतो. पाहू शकता मस्त अशी चटणी आपल्या आता शिजणार आहे. कंप्लीट आपल्याला दहा मिनटं प्लेट झाकून ठेवायची आहे लो गॅसवर. पाच मिनटं झाले आहेत, पाहूया आपण आपली चटणी. पहा किती सुंदर कलर आलेला आहे, किती मस्त तेल आलेलं आहे. पाचच मिनिटात किती भन्नाट सुगंध येत आहे. आपण खालीवरी करूया. खूपच सुंदर कलर आलेला आहे आणि मस्त अशी आपली तिळाची चटणी झालेली आहे. आता फक्त आपण दोन मिनटं ठेवणार आहोत. आणखीन दोन मिनटं अशा कंडिशनमध्ये ठेवणार आहोत. भरपूर तेल भाजीत उतरते आणि मस्त टेस्टेड भाजी होते आपली चटणी. दोन मिनटेही झालेले आहेत, पाहू शकता एकूण आपले सात मिनटं झालेले आहेत. मस्त अशी आपली तिळाची चटणी शिजलेली आहे, परफेक्ट सुगंध येत आहे. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि किती मस्त गडद झालेली आहे. आता मी प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. शकता किती सुंदर थंड झाल्यास कलर आलेला आहे, भाजीला तेल आलेलं आहे. आता मी वाटीत काढून दाखवते तुम्हाला. पहा किती सुंदर भन्नाट चव देणारी ही चटणी आहे. तुम्ही ही चटणी डब्यात नेऊ शकता, घरी खाऊ शकतात, भातावर खाऊ शकतात, भाकरीसोबत खाऊ शकतात. एकदम अप्रतिम अशी टेस्टची चव आहे. घरात जर भाजीला काही नसेल तर अजिबात काही विचार न करता तिळाच्या चटणीची रेसिपी करायची आहे. खूप मस्त आहे मैत्रिणींनो. पहा किती सुंदर गडद झालेली आहे. अशा प्रकारे प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहे वाटीत. आता थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. थोडीशी कोथिंबीर ठेवते. पहा किती सुंदर झालेली आहे. तुम्हाला ही तिळाची चटणी किंवा भाजी तुम्हाला कशी वाटली? ही भाजी मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.